दक्षिणच्या मतदारांनो, यंदा परिवर्तन करा आणि विकासाला साथ द्या, वंचितचे उमेदवार संतोष पवार यांचे प्रतिपादन. सोलापूर दक्षिण विधानसभेचे विकास गतीने होण्यासाठी यंदा मतदारांनी परिवर्तन करावे आणि मला निवडून द्यावेत, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांनी व्यक्त केले. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ चिंचपूर, टाकळी, नालंदानगर, कुरघोट, औज, कारकल, लवंगी, भंडारकवठे आणि मंद्रुप या ग्रामीण भागात तर हत्तुरे वस्ती, नई जिंदगी या शहरी परिसरात त्यांनी मतदारांशी संवाद साधताना मतदारांशी बोलत होते. मतदारसंघात विद्यमान आमदार हे निधीची आकडेवारी सांगतात, पण प्रत्यक्षात समस्यांकडे मात्र दुर्लक्ष केल्याचेही पवार यांनी मतदारांच्या निदर्शनास आणून दिले. तसेच मतदारसंघातील दयनीय परिस्थितीवर प्रकाश टाकताना पवार म्हणाले की, शहरातील वाढीव वसाहतीत ड्रेनेज लाईनचा अभाव आणि 8 दिवसांनी पाणी पुरवठा आणि दिवाबत्तीची तर सोयच नाही. विकास हवा असेल तर मतदान मला करा आणि एक नवा इतिहास घडवून परिवर्तन करण्याचे आवाहन पवार यांनी मतदारांना केले. संधी मिळाली तर प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी जीवाचे रान करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे आणि मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी नोंदवले.